नाही, मटन बी होता ना.
अरे तुझ्या ड्युटीचा वेळ आता किती वाजले?
आठ साडेसात नाही नऊ वाजले ना.
दीड तास उशीर.
सांगा तुम्ही.
मी सांगू का?
ते काय झालं, मला सकाळी सकाळी उठलो, आंघोळ केली, ड्युटीचे कपडे अंगात घातले. सहज माझ्या बायकोला म्हणतो, बायको
तुमच्या मायला माणसाला बायका म्हणतात का तुम्ही?
माझ्या घरातला विषय हा.
मग हा जो तुझा हात आहे सिग्नल असा कर समोर लोकांकडे.
हा. बाप कडे मग त्या तो गोमातील माले, त्या तो गोमातील नाही.
हा हा आणि मी सोडी दिसू
आपला आपला मध्ये की तिकडे जाऊ मी जरा नाही हात पुरतो पुते काढते एखादी दणका टाकते जरा हात पुरत
शिवायनो. अरे हा विनोद आहे आणि विनोद केल्यामुळे माणसाचा वेळ पास होत नाही.
पास होत नाही
आज तुम्हाला मी लवकर का बोलवलं?
का?
आजचा विषय असा आहे, रविवारचा दिवस शाळेला सुट्टी, माझा मुलगा विजय माझ्यापर्यंत आला नाही. पुढे दोस्त मित्राकडे बसला असेल, जा आणि त्वरित त्याला माझ्यापर्यंत घेऊन या.
जशी आपली आज्ञा.
शबास.
अरे माणसाने वाजवीपेक्षा फाजीलपणा करू नाही.
कर
बोललेवाल्यांनी बोलते बोले तैसा चाले त्याचे वंदावी पावले.
पावले.
केल्याने होता आधी केलं पाहिजे. आज रविवार आहे रे, शाळेला सुट्टी येणार आहे.
रविवारी आज मग
मला तरी वाटतं गावाच्या बाहेर पाण्यामध्ये मुलं खेळतात ना, का मराठी शाळाकडे चालतो?
हो मराठी शाळेत चालला.
चाल मराठी शाळाकडे.
चल.
आली मराठी शाळा, आली मराठी शाळा.
हा पाय पुढे ठेव ना आप्पा.
अरे तामासा मग सगळे जागा घर दार मुंबई पुन्हा फक्त तोंडमाय काढून सोडो.
हा
मराठी मुलांची बेसन शाळा,
बेसन बेसिक शाळा.
हा बेसिक शाळा. हे सर लोकांचं काम असतं ते छानून ते छानून ते म्हणे लिहून ठेवतात.
कसं
आपलं आरोग्य स्वच्छ व निर्मळ राहण्यासाठी हातापायाचे बोट कापा.
साठी कापा मग भीक भीक मागा. चला
अरे विजय,
या या
आम्ही दोन आहे.
चला
या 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 या. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय झालं, कशा करताना आले माझ्याकडे?
बाबाने तुझी आठवण केली, तुला तात्काळ घरी बोलवलं.
म्हणजे बाबांनी आमची आठवण केली, बाबांनी बोलवलं.
हो हा
बरं, बाबांनी असं काय काढलं?
बाबांनी तसा एका काळात छक्का होना म्हणे.
ए, आमचे बाबा आकडे खेळता का?
तू बोलला ना बापू.
अरे काम काय काढलं?
हा मग असं सांगायचं मग तू तर डायरेक्ट बोलला म्हणे, काय चाललं म्हणे.
अरे काम काय काढलं? चला तुम्ही पुढे, मी तुमच्या मागे येतो.
आणि आमच्यासोबत चला, आमच्यासोबत चला, आमच्यासोबत चला.
असं चला मग.
हो आला सावकारवाला.
पाय उचल.
हा महाराज या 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 या. आम्ही विजयला सोबत घेऊन आलो.
आत पाठवा.
दे रे सोडी.
आणि तू आणि हा बाहेर
आशीर्वाद आहे. विजय,
मला का बोलवणं केलं बाबा?
आजपासून हे सर्वस्व सत्ता आणि तिजोरीची चावी मला तुझ्या हाती द्यायची आहे बेटा.
परंतु बाबा मी अजून नादान आहे, मला यातलं काही कळत नाही आणि तुम्ही म्हणता तिजोरीची चावी तुझ्या हाती द्यायचं. नाही बाबा, माझ्याकडनं जमणार नाही बाबा.
विजय अरे हा कॉम्प्युटरचा जमाना आहे आणि त्याचं त्यात तुझं शिक्षण हे पूर्ण झालेलं आहे आणि तुला कुठे अडचण भासली तर आपला जुना पुराणा लोखंड आहे.
बाबा,
तुम्ही भंगार म्हणता मग करा.
अरे नोकर नोकर
तुमचा विषय माझ्या सगळा लक्षात आला, कारण तुम्ही आता वय वृद्ध झाले. हे पिकलेलं पान तेव्हा गळून जाणार सांगता येते, म्हणजे जोपर्यंत तुमच्या जीवात जीव आहे तर तुमच्या डोळ्यासमोर सगळे काय सत्ता सगळे काही विजयच्या ताब्यात.
ताब्यात.
वा वा सावकार, तुम्ही तर हा जो निर्णय घेतला आम्हाला शंभर टक्क्याने पटला.
असं का विजय बेटा?
हा बाबा,
हा पैसा मी कसा कमवला?
कसा?
दहा रुपये जरी कमवले त्याला सात गाठी मारल्या आणि कमरेमध्ये खोसून ठेवले. आज मी लखपती नाही, करोडपती नाही, अब्जपती आहे, अब्जपती. मी जसं दोन ते चार, चार ते आठ केले, अशा आठ ते सोळा तू केले पाहिजे, एवढी अपेक्षा माझी तुझ्याकडे आहे.
चालेल बाबा, ज्याप्रमाणे तुम्ही हे पैसे वाढवले त्याप्रमाणे मी सुद्धा वाढवण्याचा प्रयत्न करेल.
शाबास, ही तिजोरीची चावी तुझ्या स्वाधीन.
चालेल बाबा,
आता मी येऊ शिपायांनो, आता मी येऊ.
या तुम्ही.
दुकानावर आलं दुकान, आलं दुकान,
चला दुकानावर चला. पाय उचल ना, मागचा पाय पुढे ठेव ना. बरं एक काम करा, नाही तू दुकान उघड आणि त्याला मामाचे फुले साफ कर.
दुकान वाढू. खिरडीम खिट खडून काही गोटा काले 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 लवकर हायवे जात करो.
तुझ्या बसल्या दुकानाला कोण निर्वाणी साधू आला, इथे गलीत जिजी.